बीडच्या पाटोदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळली. शाळेच्या प्रांगणात शिक्षकांनी आता शाळा भरवली आहे. तर जिल्ह्यातील 349 शाळांच्या 592 वर्ग खोल्या धोकादायक असल्याचं वास्तव समोर. नालासोपारा पूर्वेच्या अलकापुरीतील साईराज 2 ही इमारत बाजूच्या कुसुम अपार्टमेंटच्या दिशेनं झुकली. त्यामुळे वसई विरार पालिकेने इमारत पूर्णपणे खाली केली. इमारतीतील 30 कुटुंबियांना अलकापुरीच्या एकविरा हॉलमध्ये स्थलांतरित करण्यात आलंय. विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून फार्मर आयडीची सक्ती. मात्र बीडमध्ये ऑनलाईन प्रक्रियेत तांत्रिक त्रुटी असल्यानं शेतकऱ्यांसमोर अडचणी. तहसीलदारांना शेतकऱ्यांनी लिहिलं पत्र. राज्यातील शासकीय माध्यमिकच्या 535 आणि उच्च माध्यमिकच्या 92 शाळांमध्ये प्रयोगशाळा नाहीत. पुढील आर्थिक वर्षातील वार्षिक कार्य योजना आणि अंदाजपत्रकात प्रयोगशाळा मंजुरी प्रस्तावित. शिक्षण मंत्र्यांचं लेखी उत्तर. कल्याण पलावा जंक्शनवरील पुलाचं सकाळी उद्घाटन, मात्र दुपारी पुन्हा वाहतुकीसाठी पूल बंद करण्यात आला. डांबरामुळे वाहनं घसरत असल्यानं हा घेण्यात आला निर्णय. पुण्यातील बहुप्रतीक्षित हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रोची पहिली चाचणी यशस्वी. प्रत्यक्षात प्रवासाला मात्र 2026 या सालाची वाट पाहावी लागणार. सतत विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं पेणमधील मूर्तिकार आक्रमक. वीज पुरवठा त्वरित दुरुस्त करून सुरळीत न केल्यास आंदोलन छेडू, मूर्तिकारांचा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला इशारा. एसटी थांब्यावरील अस्वच्छ हॉटेल्स विषयी आमदार सदाभाऊ खोत यांच्याकडून प्रश्न उपस्थित. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत परिवहन मंत्र्यांकडून सर्व जुने थांबे रद्द, नव्यानं निविदा प्रक्रिया राबवण्याचे निर्देश. ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सुहास देसाईंचा अतिरिक्त आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या. महानगरपालिका हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झाल्याचा केला आरोप. यवतमाळच्या घाटंजी नगर परिषदेविरोधात ग्रामस्थांचं मुंडन आंदोलन. घाटंजी नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, निविदामध्ये वर्जीतील कंत्राटदारांना कामं वितरित करण्यात आले, त्यामुळे तात्काळ बदली करून कारवाई करण्याची मागणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.